अकलूजचा विकास फक्त कागदोपत्री असून जमिनीवर काहीच नाही, असा आरोप उर्वशीराजे मोहिते पाटील यांनी केला आहे. अकलूजचा विकास फक्त कागदोपत्री झालाय. आजही गावाच्या अनेक भागात रस्ते नाहीत. जेथे रस्ते झालेत ते अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेत. गटारी वेळच्या वेळी साफ होत नाहीत, कचरा उचलला जात नाही, मग कसला विकास झाला म्हणायचा? विकासाच्या नावावर फक्त राजकारण सुरू आहे. जर मूलभूत सुविधाही देता येत नसतील तर अशा सत्तेचा उपयोग काय, असा खणखणीत सवाल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवार उर्वशीराजे धवलसिंग मोहिते पाटील यांनी उपस्थित केला.
अकलूजची नगर परिषदची निवडणूक लढत आहोत. ही निवडणूक आमच्यासाठी एक पहिल्यांदा असं एक चॅलेंज आहे असं नाही, कारण की सातत्याने इतके वर्ष सत्ता एक हाती असताना सुद्धा आम्ही त्याच्या विरोधात नेहमीच, आता हे थर्ड टर्म आहे की आम्ही पॅनल त्यांच्या समोर उभं केलेलं आहे आणि ह्या मागचं कारण फक्त एकच की इतक्या वर्षापासून सत्ता असूनही जे पाहिजे तसा हवा तसा विकास झालेला नाही. आता गेल्या किती निवडणूक असतील किंवा मग असंही जनरली जेव्हा आम्ही अकलूजमध्ये गावात फिरतो, लोकांच्या घरी जातो, त्यावेळेस आम्हाला लक्षात येतं की ज्या मूलभूत सुविधा आहेत त्यासुद्धा लोकांना आजपर्यंत मिळाल्या नाहीत. आज आपण बघतो की जग कुठल्या कुठं गेलं आहे, केवढं डेव्हलपमेंट झालं आहे जगात आणि आमचे घरची लोकं म्हणजे आम्ही समजतो की अकलूज हे आमचं कुटुंब आहे आणि आमच्या घरच्या लोकांना आजपर्यंत मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवलेलं गेलं आहे. आजही आपण बघाल तर लोकांकडे आम्ही गेलो तर त्यांचं तेच म्हणणं आहे की पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, 7-7 दिवस पाणी येत नाही, आम्हाला लांब जाऊन पाणी भरून आणावं लागतं आणि ते करताना सुद्धा रस्ते एवढे खराब आहेत की ते घडे एवढे मोठे उचलून घरापर्यंत आणणं पण अवघड होतं. स्ट्रीट लाईट्स नाही आहेत, अंधार असतो सगळीकडे.
उर्वशीराजे धवलसिंग मोहिते पाटील पुढे म्हणाल्या, अकलूज ग्रामपंचायतीचे नगर परिषदेत रूपांतर होऊन 4 वर्षे झाली तरीही पाणी पुरवठा करणाऱ्या तळ्याचे काम झाले नाही. त्यामुळे पाणी साठवण क्षमता अपुरी पडत आहे. नगर परिषदेवर आमचे पॅनल निवडून आले तर आम्ही नागरिकांना पिण्याचे स्वच्छ पाणी पुरवू. बाहेरून अकलूजला कामासाठी आलेल्या महिला व मुलींसाठी वसतिगृहाची सोय करू. लहान मुलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी बाग बगीचे बनवू. जेवढ्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या तत्परतेने देण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत.
शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे आणि I think त्यामुळे त्यांना जे काही सोयीसुविधा आम्हाला देता येतील ते देण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न राहील. ऑल्सो खूप महत्त्वाचं म्हणजे मला एक सांगायचं होतं की हे पॅनल जे आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे उभं राहिलेलं आहे, ह्या पॅनलमध्ये सगळे आपल्या लाईफमध्ये सेटल्ड लोकं आहेत. त्यामुळे ह्यांचं फक्त एवढंच एक इच्छा आहे की लोकांची सेवा करणे. आणि सगळे आमचे उमेदवार 90% सगळं पॅनल खूप एज्युकेटेड आहे. त्यामुळे सगळं हिशोब कळतं त्यांना, त्यांना सरकारच्या योजना कळतात आणि त्या लोकांपर्यंत त्या पोहोचवू शकतात. त्यामुळे मी आपल्या सर्वांना परत एकदा पूर्ण पॅनलतर्फे विनंती करते की ह्यावेळेस आपण आम्हाला काम करायची संधी द्या.